देशभरात गाजते कौंडण्यपूरचा दोनशे अकरा मीटर अखंड साडी अर्पण सोहळा. रविराज देशमुख यांची संकल्पना. कौंडण्यपूरला या तीर्थक्षेत्राला शक्तीपीठ महामार्गांशी जोडणार मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे. कौंडण्यपूर कॉरिडॉर, कृष्ण फिल्म सिटी अशा मागण्या पालकमंत्री पूर्ण करणार असा आम्हाला विश्वास आहे, रविराज देशमुख. अभूतपूर्व नजारा व हजारो महिला शक्ती आणि पालकमंत्र्यांच्या हस्ते दोनशे अकरा मीटर अखंड साडी अर्पण सोहळा. अंबा रुक्मिणी सांस्कृतिक महोत्सव समितीचे दिमाखदार आयोजन. श्री विठ्ठल रुक्मिणी, राम लक्ष्मण सीता महादेव पार्वतीच्या रूपात सजले बालकलाकार. अभूतपूर्व व नयनरम्य दृश्य. श्री विठ्ठल रुक्मिणी, राम लक्ष्मण सीता महादेव पार्वतीच्या सादरीकरण व हजारो महिला भजन मंडळींच्या उपस्थितीत. महाराष्ट्राचे महसूल मंत्री व अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या हस्ते वर्धा नदीला तब्बल दोनशे अकरा मीटर अखंड साडी अर्पण करण्यात आली. यावेळी टाळ मृदुंग व माता रुक्मिणींचा गजर आणि वर्धा नदी पात्राच्या हिंगणमय दृश्य बघण्यासाठी हजारोंची गर्दी जमली होती. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जगद्गुरू श्री रामराजेशाचार्यजी महाराज, रविराजजी देशमुख, अध्यक्ष अंबा रुक्मिणी सांस्कृतिक महोत्सव समिती कौंडण्यपूर, प्रवीण पोटे माननीय पालकमंत्री, आमदार प्रतापदादा अडसड धामणगाव विधानसभा, आमदार सुमित वानखडे आर्वी विधानसभा, आमदार दादारावजी केचे विधान परिषद आमदार, आमदार राजेश वानखडे तिवसा विधानसभा, आमदार प्रवीण तायडे अचलपूर विधानसभा, माननीय आमदार रमेशराव बुंदिले, सौ गायत्रीताई देशमुख, किरण पातुरकर, शिवराय कुलकर्णी, प्रेमदास राठोड, सरपंच गट ग्रामपंचायत कौंडण्यपूर, सदानंद साधू, सचिव श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, श्री नरेंद्र महाराज, श्री अंबिका देवी मंदिर कौंडण्यपूर, श्री रुक्मिणी पीठाचे अध्यक्ष सुरेश पाटील, श्री रामजी पुंडेकर, श्री विश्वकर्मा मंदिर कौंडण्यपूर, मधुकरराव नासने, श्री रविदास मंदिर कौंडण्यपूर, श्री बांबल, श्री अच्युत महाराज मंदिर, सौ अनिता तिकले, सौ सुनीता नायर, सरपंच कुऱ्हा, सौ वर्षा गाडगे, सौ तेजस्विनी वानखडे, सौ साधनाताई गुडगे व सर्व मंदिर समिती विश्वस्त, अंबा रुक्मिणी सांस्कृतिक महोत्सव समितीचे पदाधिकारी आदीची उपस्थिती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.